पंधराशे रुपयाला जोडी.
प्राइसमध्ये तुम्ही दोन साड्या घेऊन जाऊ शकता.
पल्लू पॅटर्न आहे आणि साडेचारशे रुपयाला जोडीमध्ये.
आज आपण dwarkadasshamkumar के के मार्केट येथे असलेल्या आपल्या ब्रांचला भेट दिलेली आहे आणि सध्या गुढीपाडवा सेल चालू झालेला आहे. तो असणार कधीपर्यंत आणि कोणता कोणता ऑफर आहेत ते बघणार आहोत. चला व्हिडिओ स्किप न करता बघूया आणि जास्तीत जास्त मैत्रिणींना हा व्हिडिओ शेअर करायला मात्र विसरू नका. नमस्कार, Arti's special चॅनलमध्ये आज आपणा सर्वांचे स्वागत आहे. आज आपण के के मार्केटमध्ये आलो आहोत dwarkadasshamkumar या शॉपला भेट देण्यासाठी. परत एकदा आपल्या इथं ऑफर चालू झाल्या आहेत. कार्निवल सेल तर संपलेला आहे, आता नवीन ऑफर चालू झालेली आहे. नवीन वर्ष गुढीपाडव्याचे नवीन ऑफर आपण घेऊन आलो आहे. सर आपल्यासोबत आहे. सर काय सांगतात आपल्या फॅमिलीला?
नमस्कार, एकदा आपले के के मार्केटला खूप खूप स्वागत आहे. आधी आपल्या कार्निवल सेलचा ऑफर होता, आता नवीन वर्षाचं गुढीपाडव्याचं आणि धमाकेदार एकदम लग्न बस्तासाठी एकदम धमाकेदार ऑफर घेऊन आलेलं आहे आणि नवीन कलेक्शन आणि रेट पण एकदम तुम्ही बघितलेलं एकदम स्वतः म्हणणार की एवढं भारी ऑफर कसं काय ठेवलेलं आहे. आणि शॉपला व्हिजिट करा, तुम्ही ऑफरचा लाभ घ्या. लग्नाचा आपल्या बस्ता वगैरे चालू आहे सध्या, एकदम कमी कमीमध्ये लाभ घ्या. हे बघा, बनारसी ब्रोकेट सिल्क आहे, एकदम बस्तासाठी स्पेशलमध्ये ऑफरमध्ये काढलेलं तुम्हाला साडेचारशे रुपयाला जोडीमध्ये, साडेचारशे रुपयाला जोडीमध्ये.
कलर रेंज आपल्याकडे भरपूर आहे
कलर भरपूर येणार हे.
आणि इतकी स्वस्त आणि मस्त ब्रोकेटमध्ये साडी तुम्हाला साडेचारशे रुपये जोडीमध्ये मार्केटमध्ये कुठेही मिळणार नाही. ती फक्त तुम्हाला आपल्या इथेच मिळणार आहे. लग्न सराईचा बस्ता असू दे किंवा गुढीपाडव्याची खरेदी असेल तर तुम्ही यायचं आहे लवकरात लवकर dwarkadasshamkumar के के मार्केट या शॉप.
तर सुरुवातपासून तुम्हाला मी कॅटलॉग प्रिंटेडच्या साड्या दाखवतोय. हे बघा, हे कॅटलॉग प्रिंटेडमध्ये हे तुम्ही जर मार्केटमध्ये घेतले सिंगल चारशे रुपये साडेचारशे रुपये रेट आहे. विथ बॉक्स पॅटर्न येणार आहे एकदम, कमीत कमी दहा डिझाईन येणार आहे. सॅम्पलसाठी तुम्हाला एक डिझाईन आलेली आहे. मार्केट प्राईस चारशे रुपयाला, एकदम धमाकेदार ऑफरमध्ये तुम्हाला पाचशे रुपयाला जोडीमध्ये बसणार आहे आपल्याकडे, पाचशे रुपये जोडीमध्ये, पाचशे रुपयाला जोडी विथ ब्लाऊज पॅटर्न आहे, कसं पण वापरा, एकदम जोरजट एकदम.
फक्त पाचशे रुपये जोडी. सुंदर जॉर्जेट आहे ना,
तर बघा, ही एक प्युअर डोला सिल्कमध्ये एकदम कापड मऊ आहे. आधी डोलाचा कापड थोडा कॉटन सारखं होता, एकदम सिल्कमध्ये आहे. याचे मार्केट प्राइस तुम्हाला साडेचारशे रुपये भेटणार आहे. हे आपल्याकडे ऑफरमध्ये फक्त सहाशे रुपयाला जोडीमध्ये, सहाशे.
सहाशे रुपये जोडी.
हे जरीचं काम केलेलं आहे, एकदम जरीचं काम केलेलं आहे.
ऑफिस यूजला सुद्धा तुम्ही वापरू शकता, एकदम सुरेख आहे.
ऑफिस युजला सध्या एकदम भारी. हे ब्रोकेट सिल्कमध्ये पल्लू वगैरे एकदम भारी आहे. तुम्ही रिटेल मार्केट दुकानमध्ये घेतले साडेचारशे चारशे रुपये ते आपल्याकडे स्पेशल ऑफरमध्ये साडेपाचशे रुपयाला जोडीमध्ये भेटणार आहे तुम्हाला, साडेपाचशे रुपये जोडीमध्ये.
साडेपाचशे रुपये जोडी.
एकदम सुंदर आहे, ब्रॉकेट आहे. तुम्हाला लग्न सराईला देण्या घेण्यासाठी सुद्धा हा पॅटर्न तुम्ही घेऊ शकता. कलर रेंज भरपूर आहे आणि विथ ब्लाऊज पीस आहे.
हे बघा मलाटन सिल्क मध्ये एकदम मऊ कापड येणार एकदम, आणि बॉर्डर पण एकदम जरीचे बॉर्डर आहे. ही मार्केट प्राइस तुम्ही घेतले तर पाचशे रुपये तुम्हाला रेट भेटणार आहे. आपल्याकडे फक्त फक्त सातशे रुपयाला जोडीमध्ये, सातशे रुपये जोडीमध्ये तुम्हाला.
सातशे रुपये जोडी. सुंदर काठ आहे, छान बुट्टे आहेत, लाईट वेट आहे, सुंदर साडी आहे, एकदम सुरेख दिसणार साडी.
हे बघा आता मार्केटचा trend pattern tissue Dharmavaram, tissue Dharmavaram.
Okay,
हे जर तुम्ही मार्केटमध्ये घेतले साडेपाचशे रुपये रेट आहे आणि कॉमन आयटम सगळे दुकानमध्ये तुम्हाला भेटून जाईल. साडेपाचशे सातशे रेट मार्केट, आपल्याकडे फक्त फक्त सातशे रुपयाला जोडी, सातशे रुपयाला जोडी.
सातशे रुपयाला जोडी. आणि यामध्ये डिझाईन्स आणि कलर बघा खूप सुरेख.
बघा डिझाईन कलर वगैरे भरपूर भेटेल याच्यात तुम्हाला. चार कलर येणार आहे आणि डिझाईन कमी कमी दहा डिझाईन येणार आहे.
ओके, आणि मेन म्हणजे भरपल्लू साडी आहे विथ ब्लाऊज पीस. वा
ऑर्गनचे सिल्क ब्लाऊज वगैरे बघा तुम्ही, पल्लू वगैरे एकदम रिच पल्लू आहे आणि ब्लाऊज तर बघा तुम्ही एकदम भारी
वा, एकदम सुरेख,
ऑफिशियल पॅटर्न आहे हे पण एकदम.
खूप सुरेख पॅटर्न आहे. रेंज काय असणार सर?
रेंज तुम्ही बघा एकदम फक्त फक्त आठशे रुपयाला जोडीमध्ये, आठशे रुपयाला जोडी.
आठशे रुपयाला जोडी. वा, एकदम सुरेख साडी आहे. पूर्ण आईस्क्रीम कलरचे चार्ट आहे, भरपल्लू आणि ब्रॉकेटचं ब्लाऊज दिलेलं आहे आणि आठशे रुपयाला जोडी म्हणजे अवघी चारशे रुपयाला तुम्हाला एक साडी बसते. सुंदर व्हरायटी आहे, जोडी घेणं गरजेचं आहे.
पण आता नवीन पॅटर्न आहे एकदम एकदम fancy pattern, official party wear तुम्ही घालू शकता. ही जर तुम्ही मार्केटमध्ये तुम्ही घेतलेलं आठशे नऊशे रुपये रेट आहे.
ओके,
आपल्याकडे एकदम स्वस्त डी एस dwarkadas Shyamkumar मिलची रेट आहे फक्त आठशे रुपयाला जोडी, आठशे रुपयाला जोडी.
आठशे रुपयाला जोडी. आणि ही एकदम चापून बसणारी साडी आहे. ऑफिस यूजला, छोट्या मोठ्या कार्यक्रमाला तुम्ही वापरू शकता. सुंदर पॅटर्न आहे आणि कॉन्ट्रास्टमध्ये तुम्हाला अशा पद्धतीने पल्लू येणार आहे त्याचा.
सगळे दुकानदाराची झोप उडून जाईल हे रेट रेट बघून एकदम.
असा
हा
ओपन चॅलेंज आहे सरांचं. हे जर तुम्ही स्क्रीनशॉट घेतला आणि बाहेरच्या दुकानामध्ये रेट विचारला तर नक्कीच ह्याचे रेट जास्त लागणार आहेत तुम्हाला. आपला डायरेक्ट तुम्हाला शॉपमध्ये आपण स्वतः बनवतो, त्यामुळं तुम्हाला हे रेट आपण देऊ शकतो. सुंदर व्हरायटी आहे, व्हिडिओवर कंटिन्यू राहा. कलांजली, ओके, पल्लू आहे हा.
कलांजली सिल्क मध्ये एकदम पल्लू आहे आणि बुट्टा भरभरगत बुट्टा येणार आहे तर.
वाव, सुंदर
हा बघा ब्लाऊज पीस
ब्लाऊज ब्रॉकेटचं. यावेळेस आपण सगळ्या साड्या अशा घेतल्या आहेत की तुम्हाला भरपल्लू येणार आहे आणि ब्रॉकेटचे ब्लाऊज येणार आहे आणि रेंज एकदम तुम्हाला परवडेल अशी.
हजार रुपयाला जोडीमध्ये बघा तुम्ही रेट बघा.
वा मस्त, फक्त पाचशे रुपयाला एक साडी बसते मैत्रिणींनो. भर पल्लू ब्रोकेटच्या ब्लाऊज सोबत हजार रुपयाला जोडी. आणि कलर रेंज बघा तुमच्या समोर आहेत. जी साडी आवडली आहे स्क्रीनशॉट घ्यायचं, शॉपवर यायचं आणि भराभरा खरेदी करायची आहे. हम्म
आता ही पर एक न्यू पॅटर्न हे बघा, सॉफ्ट सिल्क. हे आपण ते जून जुलैमध्ये मान्सून सेलचं होता ना, मान्सून सेलमध्ये एकदम रेट कमी होती.
हा
आता ही परत रेट तेच आहे, पॅटर्न नवीन पार्ट परत मागवलं मी रिपीट एकदम सॉफ्ट सिल्कमध्ये अकराशे रुपयाला जोडीमध्ये.
ओके. आपल्या मैत्रिणी सारख्या सारख्या विचारतात म्हणून सरांनी परत एकदा स्टॉक भरलेला आहे खास तुमच्यासाठी. ज्या मैत्रिणींना हा पॅटर्न आवडतो त्यांनी नक्की या कॉन्ट्रास्ट मधली सर्व शेड आहेत, सुंदर बुट्टे आहेत आणि
कलर व्हेरिएशन बघा तुम्ही, कलर व्हेरिएशन भरपूर आहे आणि ब्लाऊज पण ब्रोकेड.
ब्लाऊज पण ब्रॉकेटचा आहे याला with tassels, light weight. Range काय म्हणाला सर?
अकराशे रुपयाला जोडी.
अकराशेला जोडी. सुंदर. जवळजवळ सात ते आठ कलर आहेत यामध्ये आणि सगळे फ्रेश कलर आहेत.
कलर भरपूर आहे.
कॉन्ट्रास्ट खूप सुरेख दिलेला आहे.
हे बघा, एकदम वलकलम सिल्कमध्ये
वाव,
एकदम सिल्वर बुट्याचं काम केलेलं आहे याच्यात एकदम.
खूप सुंदर साडी आहे.
सिंगल रेट ह्याची आठशे नव्वद रुपये आहे. आपल्याकडे फक्त अकराशे रुपयाला जोडीमध्ये, अकराशे रुपयाला जोडी.
अठराशे रुपयाला जोडी. यामध्ये बुट्ट्यांमध्ये व्हेरिएशन्स आहेत, सगळ्यांमध्ये कलर अवेलेबल आहेत. कलर रेंज तुमच्या समोर आहे. सुंदर व्हरायटी आहे. पल्लू कसा असणार आहे सर याचा?
पल्लूचं लाइनिंग येणार पीच पल्लूमध्ये.
ओके, सुंदर साडी आहे बघा. कलर व्हेरिएशन्स खरंच खूप भरपूर दिलेले,
बुट्टेचं लाइनिंग आहे, संपूर्ण बुट्टे भरलेले आहे.
खूप सुरेख, मस्त, विथ ब्लाउज पीस.
पल्लू पीस हे बघा, हे पण स्पेशल ऑफरमध्येच आहे. बाराशेचे आहे, फक्त साडेपाचशे रुपयेमध्ये ऑफरमध्ये काढलेलं आहे.
सुंदर
हां, आणि बॉर्डर वगैरे बघा एकदम भारी आहे.
कलर रेंज बघा, आपल्याकडे भरपूर आहेत.
कलर एकदम मस्त बघा, बघा
क्वालिटी सुताची एकदम बेस्ट आहे, खूप छान.
एकदम फिनिशिंग भारी काम केलेलं आहे.
बाराशे रुपये जोडी,
बाराशे बाराशे रुपयाचे आहे, साडेपाचशे रुपये
बाराशेचे साडेपाचशे मध्ये.
साडेपाचशे रुपये मध्ये. हे सिंगल सिंगल पण घेऊ शकता तुम्ही. नथ पॅटर्न तुम्ही मार्केटमध्ये गेले हजार बाराशे रुपये स्टार्टिंग रेट आहे.
नथ पैठणी. ओके,
आणि हे बघा पल्लू बघा किती भारी येत आहे, एकदम मीनाकरीचे रिच पल्लू आहे.
एकदम रिच आहे,
हे बघा बाराशेचे आहे पाचशे नव्वद रुपयाला, पाचशे नव्वद रुपये.
फक्त पाचशे नव्वदला आहे. बघा आपल्याकडे बारकोड सुद्धा आहे, तुम्हाला नवल वाटेल या साडीला बारकोड आहे. बाराशेची साडी फक्त पाचशे नव्वदला dwarkadasshamkumar मध्ये. आणि याचा जो पल्लू आहे, याचा जो पल्लू दिलाय हा ऑफिशियल पल्लू आहे, म्हणजे अगदी तुम्ही ऑफिसमध्ये सुद्धा ही पैठणी नेसू शकता असा पॅटर्न आहे. एकदम झकपक असा पॅटर्न नाहीये आणि कलर रेंज तर खूप सोबर दिलेला आहे. खूप सुंदर साडी आहे बघा, काठ तुम्हाला वेगवेगळे मिळणार आहेत. सुंदर पॅटर्न.
आता गुढीपाडवा येणार आहे आणि माझ्या ज्या मैत्रिणी जॉबला जातात त्यांच्यासाठी खास काठपदर साडी, ती पण ऑफिशियल, लाईट वेट आणि सगळ्यांना आवडणारे कलर, सुंदर पॅटर्न. वाव, लेव्हेंडर कलर मधली व्हरायटी आहे. पूर्ण भरलेला पल्लू येणार आहे आणि अशा प्रकारे.
ऑल ओव्हर बघा, एकदम भारी.
तर रेंज काय असणार याची?
मी एकदम आता कमी रेटमधून ठेवलेले आहेत, बाराशे रुपये जोडीमध्ये.
फक्त बाराशे रुपये जोडी.
बाराशे रुपयाला जोडीमध्ये.
अरे बापरे, एकदम स्वस्त आणि मस्त व्हरायटी आहे मैत्रिणींनो, झटपट या.
बाराशे म्हणजे बाराशे सिंगल रेट मार्केटमध्ये आहे. बाराशे मध्ये तुम्हाला मी दोन साडी देतो बघा.
दोन साड्या देत आहेत डायरेक्ट, तुम्हाला दोन साड्या घेता येणार आहे. आणि याच्यामध्ये कलर रेंज म्हणताल तर एकदम भरपूर जास्त असणार आहे. यामध्ये डिझाईन्स आणि पॅटर्न सुद्धा वेगवेगळे आहेत. प्रत्येकाचं जे डिजिटल प्रिंट दिलेलं आहे ते वेगळं आहे. सुंदर साडी आहे, लाईट वेट, झटपट नेसता येणारी.
त्याचे रेट निमित्त मी नऊशे हजार रुपये रेट आहे. आपण ठेवलेलं फक्त पंधराशे रुपये जोडीमध्ये.
पंधराशे रुपये जोडी.
पंधराशे रुपयाला जोडी.
सुंदर सुंदर कलर आहेत. भरपल्लू साडी आहे, अगदी तुम्हाला शालू सारखी दिसते ही साडी.
चालू.
लाईट वेट, झटपट नेसता येणारी, ओपन बॉर्डर आहे. म्हणजे तुम्ही लग्न सराई सोबतच ऑफिशियल यूजला सुद्धा एखाद्या कार्यक्रमात वापरू शकताल असं पॅटर्न आहे. सुंदर पॅटर्न आहे बघा एकदम. आणि कलर रेंज बघा, आपल्याकडे फिरता कलर सुद्धा अवेलेबल आहे यामध्ये. अंजेरी कलर, हा सुद्धा फिरता कलर आहे.
कलर व्हेरिएशन भरपूर आहे एकदम.
भरपूर कलर आहेत. वाव, हा नवीन पॅटर्न आहे आपल्या इथं, तो पण कमी रेंजमध्ये आलेला. तर हा सुद्धा सध्या इन्स्टावर वगैरे खूप ट्रेंडिंग चालू आहे आणि त्याच्यावर रेट खूप जास्त दिलेले आहेत. आपल्या इथं तुम्ही आला तर जोडी ऑफरमध्ये एका साडीच्या प्राइसमध्ये तुम्ही दोन साड्या घेऊन जाऊ शकता आणि कलर रेंज तर तुमच्या समोरच आहे.
हे बघा, डोला सिल्कमध्ये
वाव,
एकदम रिच पल्लू पॅटर्न आहे आणि जरीचं काम केलेलं आहे. डोला सिल्क मार्केटमध्ये तुम्हाला अठराशे रुपये सिंगल रेट भेटणार आहे. आपल्याकडे एकदम धमाकेदार ऑफरमध्ये फक्त फक्त एकोणीसशे रुपये जोडीमध्ये.
आणि यामध्ये डिझाईन्स आणि व्हेरिएशन्स, कलर व्हेरिएशन्स तुम्हाला भरपूर मिळणार आहे. भरपल्लू साडी आहे, लाईट वेट आहे, चापून बसणारी आहे. लग्न सराईत सुद्धा तुम्ही ही साडी वेअर करू शकता असा पॅटर्न आहे. आणि रेंज म्हणताल तर फक्त आणि फक्त तुम्हाला गुढीपाडवा ऑफरमधल्या साड्या आवडल्या असणार तर नक्कीच तुम्ही स्क्रीनशॉट घ्यायचा आणि आपल्या शॉपला लवकरात लवकर भेट द्यायची आहे.
एकोणीसशे रुपये जोडी.
पंधरा एप्रिल ही शेवटची तारीख आहे. जास्तीत जास्त मैत्रिणींना व्हिडिओ शेअर करा. घरातील बस्तासुद्धा तुम्ही आपल्या इथं स्वस्त आणि मस्त रेटमध्ये बांधू शकता.